मित्रांनो, हे माझा मुलगा माझ्यासोबतच आहे. ॲक्च्युली त्याची ओळख, त्याचं नाव काय, काय नाही, हे सगळं तर आपण अं, मी त्याच्याच विचारतोय आणि तुम्ही सुद्धा लक्ष द्या. अं, सांग बाळा, तुझं नाव काय?
My name is Vihaan Maske.
Vihaan Lahu Maske. अच्छा, शाळेत कुठल्या जातोय?
My school name is Eagle English School, Majalgaon.
Okay, कोणत्या स्टँडर्डला आहे?
My tennis name First Lotus.
Lotus lice. अच्छा मित्रांनो, ॲक्च्युली मला खरंच इंग्लिश येत नाही, अं, पण त्याच्याकडनंच बघतोय मी, ऐकतोय. अं, मला समजत नाही खरंच आणि बोलता पण येत नाही, कारण माझं एवढं शिक्षण नाही आहे. परंतु माझ्या अं, सहकार्यानं मला असं वाटतं की माझं जे योगदान असेल ते त्याच्यासाठी चांगलं मिळावं, कारण कुठलाही पालक त्याच्या पाल्यासाठी आपल्याला जे भेटलं नसेल ती गोष्ट त्याच्या पाल्याला मिळावी अशी वाटते. कारण बघा, अं, कुठल्याच वडिलाला तर वाटत नाही की आपल्या मुलाला अं, भेटू नये किंवा आपला मुलगा पुढे जाऊ नये, असं कधीच वाटत नाही. परंतु आपापल्या वडिलांनी आपापल्या मुलासाठी त्यांच्या परीनं जे काही होतं ते अं, चांगल्या प्रकारेच केलं असतं, बेटर दिलेला असतो. आणि अं, तेच मी माझा ट्राय करतो आहे याच्यासाठी बेटर देणं, जे काही कमवेल याच्यासाठीच कमवेल, जे काही करेल याच्यासाठीच कमवेल, कारण हीच माझी लाईफ आहे आणि अं, यालाच मी लाईफ मानतो. सो खरंच मी याच्यावरती खूप प्रेम करतो, जो की कुठलाही वडील त्याच्या मुलावरती खूप प्रेम करत असतो. Love you.
I love you too.
<laughs> Bye. Hello guys बोल.
Hello guys, bye bye.